श्रीमंत राजे यशवंतराजे होळकर ही योजना जी आहे ते धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी सरकारनं राबवली गेली. मात्र या योजनेचे मराठवाड्यासह बीड जिल्ह्यामध्ये तीन तेरा वाजताना पाहायला मिळतात. या योजनेमधनं धनगर समाजातील विद्यार्थ्यांना विविध सुविधा दिल्या जातात. मात्र बीडच्या एका वसतिगृहामध्ये मी आहे, जे बाल नंदनवन वसतिगृह, या वसतिगृहामध्ये या योजनेचे तीन तेरा वाजताना पाहायला मिळतात. विशेष पाहायला गेलं तर ज्या यशवंतराजे होळकर यांच्या नावाने ही योजना चालली गेली, मात्र या योजनेच्या अनुषंगाने ह्या संस्थेमध्ये जवळपास 200हून विद्यार्थी आहेत असं इथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आज वास्तविक ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलो त्यावेळेस फक्त 48 विद्यार्थी आढळून आलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी विद्यार्थ्यांसाठी 60,000 रुपये शासन देतं, मात्र 200 विद्यार्थी रजिस्टरवरती दाखवले जातात आणि प्रत्यक्षात
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
फक्त 40 विद्यार्थी या ठिकाणी दिसून येतात. त्याचबरोबर यशवंतराजे होळकर या योजनेमध्ये जे काही फॅसिलिटी असतात, सुविधा असतात, त्या देखील दिल्या जात नाहीत, असा देखील गंभीर आरोप इथल्या नागरिकांनी आमच्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. आणि विशेष पाहायला गेलं तर ही जी योजना आहे, ज्या योजनेमधनं संपूर्ण फॅसिलिटी दिल्या जातात, जी समोरची बिल्डिंग आहे, ही जी 2 मजली इमारत आहे, जी इमारत या संपूर्ण योजनेच्या अनुषंगाने त्याचं भाडं भरवलं जातं, मात्र ही इमारत जी आहे वरचा फ्लोर वैयक्तिक कामासाठी वापरला जातो, हे देखील आमच्या निदर्शनात आलं गेलेलं आहे. आणि ज्या योजनेमधून, ज्या यशवंतराव राजे होळकर यांच्या योजनेमधनं धनगर समाजातील मुला मुलींना शिकण्यासाठी संपूर्ण वसतिगृह वापरलं जातं, हे मात्र विशेष पाहायला गेलं तर जे संपूर्ण समोरची जी बिल्डिंग आहे, जे काही हॉल आहेत, हे पत्र्याचे हॉल आहेत आणि खाली प्लायवूड मारल्याचं देखील चित्र निर्माण झालेलं आहे. आणि संपूर्ण प्रकरण जे आहे ते बीडच्या गेवराई तालुक्यातील शिंगरवाडी येथील बाल नंदनवन येथील आहे. आणि विशेष पाहायला गेलं तर या संपूर्ण योजनेमधनं ज्या फॅसिलिटी दिल्या जातात, मग जेवणामध्ये असेल किंवा नाश्त्यामध्ये असेल, मग विशेष पाहायला गेलं तर जेवणामध्ये अंडी असतील किंवा चिकन असेल, मटन असेल किंवा काही पालेभाज्या असतील, याचा देखील मेनू या ठिकाणी लावले गेलेत. मात्र प्रत्यक्षात आज मंगळवार असल्यामुळे मंगळवारच्या दिवशी आज जे मेनू द्यायला हवे होते मात्र ते मेनू देताना देखील पाहायला मिळत नाही. विशेष पाहायला गेलं तर या ज्या यशवंतराजे होळकर यांच्या नावानं जी योजना आणली धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी, त्या योजनेचे बीड जिल्ह्यामध्ये तीन तेरा वाजताना पाहायला मिळतात. नक्कीच यावरती प्रशासन काय कारवाई करेल आणि कधी थांबलं जाईल हे देखील प्रश्न मोठा आहे.
नमस्कार सर, मी गणेश रोकडे, मुख्याध्यापक, बाल नंदनवन इंग्लिश स्कूल, शिंगारवाडी. सर, आपली शाळा ग्रामीण भागातली असतानाही पालकांचा चांगला रिस्पॉन्स आहे. आमच्याकडे 200 विद्यार्थी प्रवेशित आहेत. सध्या आम्ही विद्यार्थ्यांना डेली रुटीनमध्ये जे आवश्यक सुविधा आहेत त्या पुरवण्याचा 100% प्रयत्न करतो. त्यामध्ये सकाळी त्यांचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचे जेवण असेल, या मेनूमध्ये आम्ही त्यांना सकस आहार देतो. चपाती, भात, भाजी या व्यतिरिक्त शनिवारी रविवारी त्यांना मटण वगैरे आम्ही देतो, नॉनव्हेज वगैरे देतो. तसेच विद्यार्थ्यांना राहण्यासाठी कॉट वगैरे सुविधा आहे, फॅन आहेत, लाईट आहे, त्यांना आंघोळीसाठी गरम पाणी आहे, फिल्टरचं पाणी आहे आणि विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी शिक्षक आहेत, शिकवण्यासाठी शिक्षक वगैरे सर्व स्टाफ आहे आपल्याकडे. निवासी आहेत सर 200 100%.
शिक्षकाचा 8 स्टाफ आहे. आणि
विशेष पाहायला गेलं तर त्यांना जे जेवण दिलं जातं त्यात मेनू कोणते कोणते असतात?
जेवणामध्ये प्रत्येक दिवसाचा वार ठरलेला असतो, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात, सकस आहार असतो आणि पोह्यापासून मटकी, उसळ वगैरे, शिरा अशा पद्धतीचे मेनू असतो.
आज मंगळवार, आज कोणते कोणते मेनू असतात?
आज नागपंचमी असल्यामुळे आज आम्ही पुरणपोळीचा मेनू ठेवलेला आहे त्यांना.
विशेष पाहायला गेलं तर
सुविधा देण्याचा सर आमचा 100% प्रयत्न आहे. जे गरम पाण्याचं वगैरे आहे, आता हे पालकांना हे सगळं माहिती आहे. जे कोणी बिनबोडाचा आरोप करत असेल ते पूर्ण 100% चुकीचं आहे. आता आपण पाहू शकता, गरम पाणी जर नाही झालं, ऊन नाही पडलं तर आपण त्या जिथं गरम पाणी करणार आहोत तिथं आम्ही हीटर बसवलेला आहे.
होळकर या योजनेच्या नावाने जी शाळा चालते, या शाळेमध्ये आज इथं विद्यार्थी नाही आहेत, बोगस विद्यार्थी दाखवले जातात आणि त्यांना जेवणामध्ये असेल, त्यांच्या शैक्षणिक साहित्यामध्ये असेल, सर्वच गोष्टीमध्ये कुठंच काय दिल्या जात नाही. इथं सर्व बोगस. या संस्थेवर माझा आरोप नाही, बीड जिल्ह्यातल्या सर्व संस्था ह्याच प्रकारे चालतात. एवढ्या एका संस्थेवर नाही आमचा आरोप की बीड जिल्ह्यातल्या पूर्ण संस्था अशा बोगस आहेत आणि ह्या राजकीय वरद असताना चालतात, ह्या असे तसे चालत नाहीत. आज पण आमचं यांचं राहिलं राजकीय वरद असताना संस्था चालकाला पैसा मिळतो, जिल्ह्याचे अधिकारी आहेत, आम्ही त्यांना वारंवार तक्रारी दिल्यात समाज कल्याणला, मी जाऊन स्वतः यांच्याशी केल्यात, त्यांना बी दिल्यात आणि ते कुठली तक्रारीची दखल घेत नाहीत.
काय काय दिलं जात नाही ते व्यवस्थित?
इथं जेवणाच्या आहारामध्ये मटण दिलं जात नाही, चिकन दिलं जात, कुठलेच म्हणजे अंडे, दूध, फळं हे कुठल्या गोष्टी दिल्या जात नाहीत. हे आमचा आरोप आहे. हे आरोप म्हणण्यापेक्षा नाही, सत्यच दिल्या जात नाहीत असं म्हणजे आम्ही आरोप करत नाही त्यांच्या खोटे.
काय झालं पाहिजे नेमकं त्याच्यात?
याच्यात प्रामुख्याने सर्व सुविधा दिल्या पाहिजे, ज्या ज्याप्रमाणे आहेत त्या तर दिल्या पाहिजेत आज तर मितीला. पण शासनाने याच्यात बदल एक करावा, आमचं शासनाकडे प्रामुख्याने एवढंच मागणं आहे, थेट मुलाला अनुदान द्यावा मुलाच्या खात्यावर. ही योजना बंद करावी, ही योजना नकोय. ह्या योजनाने धनगर समाजाची प्रगती होणार नाही 100%. मी एक ह्या शाळेला मी रोज बघतोय म्हणून सांगतोय, तर ही महाराष्ट्रातली स्थिती हीच आहे धनगर समाजाची. फुकाट ऐका, हा मुलांना फुकाट मिळते म्हणून आणून सोडलंय, मेंढरापेक्षा बी डेंजर त्यांची अवस्था केलेली जाते इथं. ह्या शाळेचे बघा तुम्ही, जेलपेक्षा जेल प्रशासन तरी चांगलं आहे.
मागणी काय आता?
हा, आमची मागणी यांच्यावर 100% बीड जिल्ह्यातल्या ह्या अशा जेवढ्या शाळा असतील तेवढ्या शाळेवर कारवाई झाली पाहिजे.
Saam TV साठी योगेश काशीद, बीड.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.